नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
निकालानंतर विजयी मिरवणुका, फटाके फोडण्यावर जिल्हाधिकाऱ्यांची कडक बंदी, गुलाल उधळण्यासही मनाई. कोल्हापूर आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी आज शुक्रवारी पार पडते. या पार्श्वभूमीवर मतमोजणी दरम्यान निकाल जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात प्रतिबंधात्मक आदेश लागू केले. या आदेशानुसार विजयी मिरवणुका काढणं, फटाके फोडण्यास पूर्णतः मनाई करण्यात आली. निवडणूक प्रक्रियेत कोणताही अडथळा येऊ नये, संभाव्य तणाव अथवा दोन गटातील संघर्ष टाळण्यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट अन्वये आदेश जारी करण्यात आले. आदेशांचं उल्लंघन करणाऱ्यांवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे तेवीस अंतर्गत कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं. या बाबींवर असेल संपूर्ण बंदी. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार खालील प्रकारच्या कृतींना पूर्णपणे मज्जाव करण्यात आला. विजयी मिरवणुका, निवडणुकीत यश मिळालेल्या उमेदवारांना कोणत्याही स्वरूपाची मिरवणूक काढता येणार नाही. रॅली काढण्यास मनाई. राजकीय पक्षांचे कार्यकर्ते किंवा कोणत्याही व्यक्ती शहर किंवा गावातून रॅली काढण्यास बंदी आहे. डीजे व डॉल्बीवर बंदी. सार्वजनिक ठिकाणी डीजे, डॉल्बी किंवा मोठ्या आवाजाची ध्वनिवर्धक यंत्रणा वापरण्यास मनाई आहे. सायलेन्सर काढलेल्या दुचाकीवर कारवाई. सायलेन्सर काढून मोठा आवाज करत वाहन चालवणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. गुलाल उधळण्यास बंदी. सार्वजनिक ठिकाणी गुलालाची उधळण किंवा वापर करण्यास मनाई आहे. फटाके फोडण्यास मनाई. निकालानंतर जल्लोषाच्या नावाखाली फटाके फोडण्यावर बंदी घालण्यात आली. मतमोजणीच्या दिवशी जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला विशेष बंदोबस्ताचे आदेश देण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी सादर केलेल्या अहवालाच्या आधारे संभाव्य सार्वजनिक उपद्रव टाळण्यासाठी हे प्रतिबंधात्मक पाऊल उचलण्यात आलं आहे. नागरिकांनी तसेच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोगाच्या नियमांचं पालन करून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे.